चला तर मैत्रिणींनो, आपण काही रक्षाबंधनसाठी शिवलेले ब्लाऊज आज पाहणार आहोत. छोट्याशा व्हिडिओमध्ये ब्लाऊज पूर्ण पहा, व्हिडिओ पूर्ण पहा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. हे पहा, बोटनेक आहे आणि याला बॉ पण बसवला आहे बॅक नेकला. Boat neck blouse design plus स्लीव्जला नवीन ट्रेडिंग फुगा स्लीव्ज डिझाईन बनवली आहे आणि ब्लाऊज घातल्यावर खूप छान दिसत आहे. तर हे पहा, सिंपल गोल गळा आहे, कारण का थ्रेडवर्कमध्ये गळा आलेला आहे ब्लाऊजचा. स्लीव्जला पण खूप छान पॅच आले आहेत. मग त्याचबरोबर मी लटकन थोडेसे डिझायनर बनवले आहेत, कारण का ब्लाऊजला सिंपल असेल तर लटकन डिझायनर असेल तर लुक छान येतो. आणि त्याचबरोबर हे पहा, बोटनेकच आहे, सिंपलमध्ये बोटनेक आहे, लटकन थोडेसे डिझायनर बनवलेत. स्लीव्जला वर्क आहे, थ्रेड वर्क आणि टिकल्यांचं वर्क आहे, प्लस फुलंसुद्धा आहेत थ्रेड वर्कमध्ये. खूप छान असं ब्लाऊजला लुक आलेला आहे. पूर्ण ब्लाऊज प्लेन आहे आणि फक्त स्लीव्जलाच थ्रेड वर्क असल्यामुळे स्लीव्ज खूप छान दिसते आणि स्लीव्जला बॉटमला म्हणजे दंडघेराला सुद्धा खूप छान डिझाईन दिलेली आहे, तर त्यामुळे पूर्ण ब्लाऊजच खूप छान आहे. तर हे पहा, डेली वेअरचं ब्लाऊज आहे, नेटमध्ये कपडा आहे आणि डीपमध्ये गळा बनवला आहे. त्याचबरोबर लटकनला सुद्धा लेस लावली तर डिझायनर लटकन तयार झाले आणि फ्रिल स्लीव्ज आहे, तर त्यामुळे खूप छान असं नेटचं ब्लाऊज तयार आहे. वेअर केल्यानंतर खूप छान वाटतं. पाहू शकता किती सुंदर असा लुक आलेला आहे ब्लाऊजला. हे पहा, डेली वेअरचं सिंपल ब्लाऊज आहे, पण रक्षाबंधनला शिवलेला आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. गोल गळा, छोटे कपड्याचे लटकन बनवलेत, फुल स्लीव्ज आणि त्याचबरोबर नॉट लावल्या, साडीच्या मॅचिंगची लेस लावली. हे ब्लाऊज नंतर डबल आले बहुतेक व्हिडिओ एकत्र करता वेळेस. हे पहा, ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे, प्लेनमध्ये जे ब्लॅक कलरचं आपण पाहिलं त्याच्यामधूनच ही साडीसुद्धा आहे. काल शिवून रेडी केलं मी. तर त्याचबरोबर ह्याला पण तसंच आहे, स्लीव्जला खूप छान थ्रेड वर्क आहे आणि खूप छान स्लीव्ज दिसते वेअर केल्यानंतर ब्लाऊज. स्लीवला डिझाईन आहे, पूर्ण ब्लाऊज प्लेन आहे आणि गोलगळा केलेला आहे. तर हे पहा, पार्टी वेअर ट्रेंडी साडी आहे, ऑर्गेन्झा पॅटर्न आहे आणि खूप छान अशी स्लीव्जला बॉर्डर आली होती आणि बॅक साईडला सुद्धा ती बॅक साईडची बॉर्डर यूज करून फ्रिलमध्ये बॅक नेक बनवला आहे. त्याचबरोबर बॉ बसवून लटकनमध्ये 3 लेअर लटकन बनवले आहेत.
खूप छान लुक आलेला आहे. तर हे पहा, त्याचबरोबर हे काठपदर साडी आहे. रक्षाबंधनसाठी स्पेशल पिंजरा गळा बनवला आहे आणि ह्या ब्लाऊजला खूप सुंदर असा ब्लाऊजमुळे लुक आलेला आहे डिझाईनमुळे. तर पूर्ण ब्लाऊजच खूप सुंदर वाटत आहे. तर हे पहा, सिम्पल डिझाईन आहे बॅक साईडला, जी पार्टीवेअरमध्ये मोडते आणि हे सिल्क कपडा आहे, साऊथ सिल्क व बनारसी सिल्क म्हणा, एकदम सुळसुळीत कपडा आहे, वेल्वेट टाईप आहे, म्हणजे मला सांगता नाही येणार, पण ब्लाऊजला नवीन रिफिल स्लीव्ज डिझाईन आहे. चला बाय मग.